केला. पोलिसांनी फक्त शिवेगाळ, मारहाण केल्याची कलम लावली. पीडित मुलीच्या वडिलांचं असं म्हणणं आहे की मी ज्याप्रमाणे फिर्याद सांगितली त्याप्रमाणे घेतली गेली नाही आणि पोस्कोचंही कलम लावलं नाही.
अलीकडे महाराष्ट्रामध्ये मुलींवर, महिलांवर अत्याचाराचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. पोलीस यंत्रणा यामध्ये सजग नाही आहे, फार गंभीरतेनं लक्ष देत नाही असं चित्र एकंदरीत त्या धरणगावच्या प्रकरणामधून दिसतं. हे एक प्रकरण नाही, अशा प्रकरणं अनेक ठिकाणी आपल्याला जाणवतात की पोलीस त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. आता एका महिलेची तक्रार माझ्याकडे आली निंभोरा पोलीस स्टेशनची, की गर्भवती महिला आहे आणि गर्भवती राहिल्यानंतर तिचा म-, नवऱ्याचा मृत्यू झाला, तिला मारहाण करण्यात आली, मारहाण करून तिला शिवीगाळ करण्यात आली, पोलीस स्टेशनला गेली पण पोलीस स्टेशनवरून नुसती नोंद घेतली, पण अद्याप तो गुन्हेगार फरार आहे. धरणगावच्या केसमध्ये अजूनपर्यंत पूर्णपणे का कारवाई झालेली नाही आहे. अगदी माझ्याच नातीच्या संदर्भामध्ये छेडखानीचे विषय झाले पण पोलिसांना अद्याप तो गुन्हेगार पकडता आलेला नाही आहे. म्हणजे पोलीस करताय काय एकंदरीत? नुसते हप्ते खाणं, पोलिसांना याच्याकडनं पैसे घेणं, याच्यामध्ये पोलीस व्यस्त आहे, पण गुन्हेगारांवर आजकाल पोलिसांचा वचक राहिला नाही, ही स्थिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसते. चला.